कावळा आणि चिमणी आजच्या गोष्टीचं नाव. कावळा आणि चिमणीची गोष्ट तुम्ही खूपदा ऐकली असेल. कावळ्याचे घर होते शेणाचे आणि चिवताईचे घर होते मेणाचे. एकदा खूप मोठा पाऊस येतो आणि कावळे दादाचं घर त्या पावसामध्ये वाहून जातं आणि चिवताईचं घर मेणाचं होतं, त्यामुळे चिवताईच्या घराला काहीच होत नाही. मग कावळे दादा उडत उडत चिवताईच्या घराकडे निघतो. चिवताईच्या दाराजवळ जाऊन थांबतो आणि चिवताईला आवाज देतो, चिऊताई चिऊताई दार उघड. चिवताई आपल्या बाळाला आंघोळ घालत असते. चिवताई म्हणते, थांब रे बाबा, मी माझ्या बाळाला आंघोळ घालते. असाच थोडा वेळ जातो आणि परत कावळे दादा चिवताईच्या दाराशी उभं राहून आवाज देतो, चिऊताई चिऊताई दार उघड. चिवताई आपल्या बाळाला घरामध्ये गन पावडर करत असते. चिवताई आतून म्हणते, थांब रे बाबा, मी माझ्या बाळाला गन पावडर करते. मग थोडा वेळ कावळे दादा परत बोलतो. मग चिवताई आतून आवाज देते, कावळे दादा थांब रे थोडा वेळ, मी माझ्या बाळाला खाऊ घालते. मग असाच थोडा वेळ जातो. कावळे दादा परत चिवताईला आवाज देतो, चिऊताई चिऊताई दार उघड. मग चिवताई म्हणते, कावळे दादा थांब, मी माझ्या बाळाला झोपी घालते. मग थोड्या वेळानं कावळे दादा परत चिवताईला आवाज देतो. मग चिवताई दरवाजा उघडते आणि कावळे दादाला आपल्या घरामध्ये बोलावते आणि विचारते, काय रे कावळे दादा, एवढा वेळेचा का आवाज देतोस? मग कावळे दादा चिवताईला म्हणतो, अगं चिवताई, रात्रीच्या मोठ्या पावसामध्ये माझे शेणाचे घर वाहून गेले आणि मला आता खूप थंडी वाजते आणि राहायला जागा नाही. मग चिवताई कावळे दादाला घरात बसवते आणि आपल्या बाळाकडे जाते.
मग चिवताईने आपल्या घरामध्ये चुलीवर मस्तपैकी खिचडी केलेली असते. कावळे दादाला तिचा वास येतो आणि त्याला राहवतच नाही आणि मग तो हळूच चुलीजवळ जातो आणि उभा राहतो. मग चिमणीला तिच्या पायाचा आवाज येतो आणि म्हणते, काय रे कावळे दादा, काय करतो? मग कावळे दादा चिवताईला म्हणतो, अगं चिवताई, मी पावसात खूप भिजलोय ना, मला थंडी वाजते म्हणून मी चुलीजवळ शेकत बसलो आहे. कावळे दादा हळूहळू खिचडी खायला सुरू करतो. त्याला खिचडीची चव खूप आवडते आणि स्वतःचे अंग शेकत मस्त गरमीला तो खिचडी खातो. चिवताईला त्याचा खाण्याचा आवाज जातो आणि चिवताई विचारते, कावळे दादा, कावळे दादा, काय करतो रे इतक्या वेळाचा, कसला हा आवाज येतोय? परत कावळे दादा म्हणतो, काही नाही ग, आणि आपली खाणे चालूच ठेवतो. असाच थोडा वेळ जातो आणि मग चिवताई येते हळूहळू बाहेर आणि बघते तर काय, कावळे दादा मस्तपैकी तिची चुलीवरची खिचडी फस्त करत असतोय. मग काय, चिवताईला असा राग येतो, असा राग येतो कावळे दादाचा आणि ती चिवताई कावळे दादाच्या शेपटीला जळक लाकडाने आगच लावते. कावळे दादाला कसे घराच्या बाहेर पडावे हेच सुचत नाही, तरी तो शेकोटीला तसाच थांबतो आणि मग थोडा वेळ जातो आणि हळूच घराच्या बाहेर उडत उडत निघतो आणि मग चिवताईला म्हणतो, चिऊताई चिऊताई, मी तुझी खिचडी खाल्ली, मला शिक्षा मिळाली. तात्पर्य, लबाडपणाचे ध्येय कधीच साध्य होत नाही.